स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत बघेडा, तहसील आमगाव, जिल्हा गोंदिया यांच्यातर्फे समस्त ग्रामस्थांना ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. या पवित्र दिनी आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया की दुश्मन की गोलियों का सामना हम करेंगे, आज़ाद हैं, आज़ाद ही रहेंगे. आपल्या गावाला हिरवेगार आणि स्वच्छ ठेवण्यासाठी झाडे वाचवा, झाडे लावा या मोहिमेत सहभागी होऊया. एक झाड एक जीवन हे सूत्र लक्षात ठेवून आपल्या बघेडा गावाला अधिक सुंदर बनवूया. ग्रामपंचायत बघेडा येथील सर्व पदाधिकारी आणि सदस्यांच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक: योगेश्वरी सोमेश्वर तुरकर, सरपंच श्री SB Patle, ग्रामसेवक श्री दीनदयाल चौरागडे, उपसरपंच श्री योगरामजी धुर्वे, सदस्य श्री कैलासजी मेश्राम, सदस्य श्री फुलीचंदजी भोयर, सदस्य सौ वंदनाबाई काटेवार, सदस्य सौ नर्मदा देवेंद्र पटले, सदस्य सौ वनिता सराटे, सदस्य सौ नीलाबाई उईके, सदस्य सौ विमलाबाई उईके, सदस्य श्री भरतराम बोपचे, रोजगार सेवक श्री मिताराम पालेवार, परिचर श्री उमेश मेश्राम, संगणक संचालक. जय हिंद, जय महाराष्ट्र.